माहेरच्या अंगणात आलेले वादळ, चोरीचा आळ आणि आत्मसन्मानाची लढाई. ही कथा आहे स्वरा या तरुणीची, जिचे माहेर म्हणजे तिच्यासाठी केवळ घर नव्हते, तर बालपणीच्या आठवणींचा आणि निर्भेळ प्रेमाचा खजिना होता. पण तिच्या माहेरचा हा खजिना आता बदलला होता. स्वराचा धाकटा भाऊ अमोल आणि त्याची पत्नी प्रिया यांच्या संसाराने माहेरचे चित्र पूर्णपणे पालटले होते. अमोल आणि प्रिया आर्थिक स्थैर्याच्या हव्यासापोटी धावपळ करत होते. माहेरी आलेल्या स्वराच्या आगमनाचा आनंद थोड्याच दिवसात मावळला, जेव्हा घरातून सोन्याची मूर्ती असलेला एक ऐतिहासिक दागिना अचानक गायब झाला. प्रियाला आपल्या सासूरवाडीच्या जुन्या संपत्तीचा हव्यास होता आणि तिला स्वराच्या माहेरच्या वस्तूवरील सहज हक्क खुपायचा. याच हव्यासातून आणि संशयातून तिने अमोलच्या मनात स्वराविरुद्ध संशयाचे बीज पेरले. अमोलने भावनिक आधारावर नव्हे, तर केवळ पुराव्यांच्या अभावावर आणि पत्नीच्या दबावाखाली येऊन आपल्या लाडक्या बहिणीवर, स्वरावर चोरीचा थेट आरोप केला. या आरोपाने स्वराचा आत्मसन्मान पूर्णपणे दुखावला गेला. माहेरच्या लोकांनीच आपल्याला परकं मानलं हे पाहून तिच्या मनाला खोल जखम झाली. पण स्वरा रडत बसली नाही. तिने भावनिक दुर्बलता दाखवण्याऐवजी आपल्या आत्मसन्मानाची लढाई लढण्याचा निर्णय घेतला. स्वरा शांतपणे घरातून बाहेर पडली, पण तिने हा अपमान गिळला नाही. ती शहरात गेली आणि अगदी शून्यातून स्वतःचा व्यवसाय, एक कलादालन उभा केला. तिचा हा प्रवास केवळ आर्थिक यश मिळवण्याचा नव्हता, तर आपल्या निर्दोषत्वाची आणि आत्मसन्मानाची किंमत सिद्ध करण्याचा होता. काही वर्षांनी जेव्हा स्वरा माहेरी परतली, तेव्हा ती केवळ एक यशस्वी व्यावसायिक नव्हती, तर एक कणखर आणि आत्मनिर्भर व्यक्ती होती. तिने माहेरच्या दारात उभे राहून जे काही केले, त्याने अमोल आणि प्रियाला केवळ धक्काच बसला नाही, तर त्यांना आपल्या कृत्याची लाजही वाटली. आजपासून 8 वर्षांपूर्वी संध्याकाळची वेळ होती. देवघरातील निरंजनाचा मंद प्रकाश साऱ्या घरात पसरला होता. स्वरा नुकतीच माहेरी आलेली अंगणातल्या तुळशीपाशी उभी होती. लग्न होऊन 5 वर्षे झाली असली तरी या घराच्या मातीचा सुगंध तिच्या प्रत्येक श्वासात भरलेला होता. तिचा चेहरा शांत आणि समाधानी होता. "स्वरा, अगं ये लवकर, चहा थंड होईल." आतून अमोलचा आवाज आला. स्वरा आत गेली. अमोल आणि त्याची पत्नी प्रिया सोफ्यावर बसले होते. प्रियाच्या चेहऱ्यावर स्वराच्या आगमनाचा औपचारिक आनंद दिसत होता, पण तिच्या डोळ्यांत एक प्रकारची अस्पष्ट अस्वस्थता होती. "कसला विचार करत आहेस ताई?" अमोलने विचारले. "काही नाही रे, फक्त बघत होते, आपला हॉल किती बदललाय. प्रियाने खूप छान सजावट केली आहे," स्वरा म्हणाली.
प्रियाने हसून उत्तर दिले, "हो, अमोलला आवडतं ना सगळं नवीन. आणि मी तर नेहमी म्हणते, जुन्या गोष्टींकडे बघत बसण्यापेक्षा नवीन गोष्टी कशा मिळतील याचा विचार करायचा." तिच्या बोलण्यात एक छुपा टोमणा होता, जो स्वराच्या सहज लक्षात आला नाही. ती संधी आणि तो दागिना. दुसऱ्याच दिवशी आईने एक लांबट नक्षीदार लाकडी पेटी उघडून दाखवली. त्यात एक प्राचीन सोन्याचा दागिना होता. त्यात मध्यभागी गणपती आणि दोन्ही बाजूला लक्ष्मीच्या लहान मूर्ती कोरलेल्या होत्या. "स्वरा, हा दागिना आपल्या पणजीचा आहे. तो आपल्या कुटुंबाची ओळख आहे," आईने आदराने सांगितले. "प्रियाने तो बँकेत ठेवायचा आग्रह केला होता, पण मला तो देवघरात ठेवायचा होता." स्वराने तो दागिना काळजीपूर्वक पाहिला आणि आईच्या हातात परत दिला. "खूपच सुंदर आहे आई, पण तू काळजी घे. तो खूप जुना आणि मौल्यवान आहे." आईने तो दागिना परत देवघरात एका गुप्त कप्प्यात ठेवला. 2 दिवस शांत गेले. स्वरा रोज सकाळी लवकर उठून आईला मदत करत होती. अमोल ऑफिसला जायचा आणि प्रिया तिच्या किटी पार्टीमध्ये व्यस्त असायची. अचानक आलेले वादळ. तिसऱ्याच दिवशी दुपारी घरात एकच गोंधळ उडाला. प्रिया किचनमध्ये ओरडली, "अगं आई, हा कप्पा उघडला कसा काय? आणि आतली ती सोन्याची पेटी कुठे आहे?" आई धावत देवघरात गेली. कप्पा रिकामा होता. "माझी पणजीची मूर्ती? ती गेली कुठे?" आईने हताश होऊन कपाळावर हात मारला. अमोल ऑफिसमधून तातडीने घरी आला. घरात तणावपूर्ण शांतता पसरली होती. अमोलने गडबडीत सर्वत्र शोधाशोध केली, पण दागिना कुठेच नव्हता. प्रियाने आपल्या डोळ्यांत पाणी आणून अमोलच्या खांद्यावर हात ठेवला आणि दबक्या आवाजात म्हणाली, "मी बँकेत ठेवायला सांगत होते. आता काय?" अमोल घरात इतके दिवस परके लोक नव्हते फक्त. तिने बोलणे अर्धवट सोडले आणि स्वराकडे संशयाने पाहिले. स्वरा, जी इतका वेळ शांतपणे एका कोपऱ्यात उभी होती, तिला प्रियाचा रोख समजला. तिच्या अंगावर काटा आला. अमोलने प्रियाचा हात झटकला आणि त्याचे डोळे थेट स्वराकडे वळले. त्याच्या चेहऱ्यावर संशय, राग आणि निराशा यांचे मिश्रण होते. "स्वरा ताई, तूच सांग, तू इथे कधी आलीस?" अमोलने तिचा एकेरी उल्लेख करत विचारले. स्वराचा घसा कोरडा पडला. "अमोल, तू काय बोलत आहेस?" "मी तेच बोलत आहे जे सत्य आहे. घरात दुसऱ्या कोणालाही त्या कप्प्याबद्दल माहिती नव्हती. तू परवा आईसोबत पाहिला होतास, बरोबर? तूच सांग, तो दागिना कुठे आहे?" अमोलचा आवाज आता धारदार झाला होता. स्वराला या आरोपाने जबरदस्त धक्का बसला. तिच्या माहेरच्या, तिच्या पोटच्या भावाने तिच्यावर आपल्याच बहिणीवर चोरीचा आरोप केला होता. तिचा शांत पण ठाम निर्णय. स्वरा एक क्षणभर स्तब्ध झाली. तिचे डोळे पाण्याने भरले, पण तिने ते पाणी खाली पडू दिले नाही. तिने डोळ्यातील आर्द्रता गिळून टाकली. तिच्या चेहऱ्यावर आता दुःखाऐवजी एक अनाकलनीय शांतता आणि कठोरता पसरली होती. "अमोल," ती शांतपणे म्हणाली. तिचा आवाज खोलीतील तणावापेक्षाही अधिक खोल होता. "आज तू आणि प्रियाने माझ्यावर असा डाग लावला आहे जो मी कधीच विसरणार नाही. डाग? ताई, तू दागिना परत कर, अमोलने हताश होत मागणी केली. नाही अमोल, मी तो घेतला नाही. पण आता मला हे सिद्ध करण्यात काही रस नाही. कारण माझ्याच घरात माझाच भाऊ आणि भाऊजई जर मला चोर समजत असतील, तर इथे राहून माझा श्वास गुदमरतो आहे. तिने आईकडे पाहिले, जी हताश होऊन रडत होती. स्वरा आईच्या पाया पडली. आई, मी निर्दोष आहे. मी परत येईन. पण मी या घरात पुन्हा तेव्हाच पाऊल ठेवेन, जेव्हा माझा आत्मसन्मान या आरोपापेक्षा मोठा असेल. स्वराने आपली छोटीशी बॅग उचलली. अमोल आणि प्रिया तिला शांत थांबवण्यासाठी पुढे झाले नाहीत. त्यांना वाटले ती घाबरून पळून जात आहे. माहेरच्या अंगणातून बाहेर पडताना स्वराने एकदाही मागे वळून पाहिले नाही. तिच्या डोक्यात एकच विचार होता, हा अपमान मी गिळणार नाही. मी परत येईन, पण माझा आत्मसन्मान सिद्ध करूनच. स्वरा जेव्हा माहेरच्या दारातून बाहेर पडली, तेव्हा तिच्या मनात केवळ अपमान आणि वेदना नव्हत्या, तर सूक्ष्म सुडाची आणि आत्मसन्मान सिद्ध करण्याची तीव्र इच्छा होती. ती थेट पुण्यात तिच्या लग्नानंतरच्या घरी गेली. तिच्या पतीने रमेशने तिला आधार दिला, पण तिच्या मनातील जखम इतकी खोल होती की केवळ सांत्वनाने ती भरून येणारी नव्हती. रमेश, मला आता घरी बसून कोणाचे सहानुभूतीचे बोल ऐकायचे नाहीत. मला काहीतरी करायचे आहे. मला माझ्या पायावर उभे राहायचे आहे. इतके मोठे व्हायचे आहे की अमोल आणि प्रियाला पश्चात्ताप झाल्याशिवाय गत्यंतर नसावे, स्वरा निश्चयपूर्वक म्हणाली. स्वरा ही उपजतच कलाप्रेमी होती. तिने फाईन आर्ट्समध्ये पदवी घेतली होती, पण लग्नानंतर ती गृहिणी बनली होती. आता हा अपमानच तिच्यासाठी एक प्रेरणा बनला. ती एका लहानशा भाड्याच्या जागेत सृजन नावाचे एक छोटे आर्ट गॅलरी आणि स्टुडिओ सुरू करते. सुरुवातीला तिला अनेक अडचणी येतात. भांडवलाची कमतरता, तिच्याजवळ खूप कमी बचत होती. लोकांचा विश्वास, एका नवीन कलाकारावर आणि गॅलरीवर लोक लवकर विश्वास ठेवत नव्हते. माहेरचा दबाव, तिच्या पतीने माहेरच्या लोकांशी संबंध तोडल्याने तिला भावनिक आधार मिळेनासा झाला. पण स्वराने हार मानली नाही. तिला आठवले, अमोलने तिला कसे चोर म्हणून हिणवले होते. हा अपमान तिला रोज सकाळी उठून काम करण्याची ऊर्जा द्यायचा. ती स्वतः दिवसभर कलाकृती बनवायची, विकायची आणि इतर कलाकारांना संधीही द्यायची. 4 वर्षात सृजनची ख्याती पुणे शहरात पसरली. स्वरा केवळ एक गॅलरी मालकीण नव्हती, तर एक यशस्वी क्युरेटर म्हणून ओळखली जाऊ लागली. तिने आपल्या गॅलरीला केवळ चित्रकला आणि शिल्पे यापुरते मर्यादित न ठेवता जुन्या, दुर्मिळ आणि ऐतिहासिक कलाकृतींचे प्रदर्शन आणि विक्री करण्याचे एक व्यासपीठ बनवले. तिचा व्यवसाय इतका वाढला की तिने मुंबई आणि बेंगळुरूसारख्या शहरांमध्येही आपल्या गॅलरीच्या शाखा उघडल्या.
आंतरराष्ट्रीय स्तरावरही तिचे नाव होऊ लागले. तिच्या कामामुळे तिला the art consultant म्हणून ओळखले जाऊ लागले. आर्थिक यशामुळे तिच्या राहणीमानात बदल झाला, पण तिच्या स्वभावातला खंबीरपणा कायम राहिला. ती एक कठोर आणि शिस्तप्रिय व्यावसायिक बनली. पण आजही रात्री एकटी असताना तिला माहेरच्या घरातून जाताना मिळालेले ते तीक्ष्ण नजरेचे बाण आठवायचे. तिकडे अमोलच्या घरची परिस्थिती चांगली नव्हती. प्रियाचा आर्थिक हव्यास वाढत होता. अमोलच्या पगारात आणि बँकेच्या कर्जात तिचे समाधान होत नव्हते. चोरीला गेलेला दागिना त्यांना कधीच सापडला नाही. अमोलने स्वरावर आरोप केला होता, पण त्याच्या मनात कुठेतरी अपराधीपणाची भावना घर करून राहिली होती. त्याला वाटत होते की त्याने आपल्या बहिणीवर अन्याय केला आहे. व्यवसायात झालेले मोठे नुकसान आणि कर्ज यामुळे अमोलची कंपनी दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर उभी होती. घराची आर्थिक परिस्थिती ढासळल्यामुळे अमोल आणि प्रियामध्ये रोजचे वाद सुरू झाले. एके दिवशी अमोलच्या एका मित्राने त्याला सांगितले, "अमोल, तू स्वराताईला विसरू नकोस. ती आजकाल किती मोठी बिझनेसवुमन झाली आहे. तिचे सृजन आर्ट गॅलरीचे नाव आज जगभर आहे. तिच्याकडे कोट्यवधी रुपयांची उलाढाल आहे." अमोलला विश्वास बसला नाही. त्याने इंटरनेटवर स्वराचा शोध घेतला. आणि त्याला धक्काच बसला. त्याची ती साधी भावनिक बहीण आता एका मोठ्या व्यावसायिक साम्राज्याची मालकीण बनली होती. त्याला क्षणभर वाटले की स्वराला फोन करावा, पण त्याने लावलेला चोरीचा आरोप त्याच्या घशात अडकला. त्याला आपल्या बहिणीच्या आत्मविश्वासाचा अंदाज आलाच नाही. त्याला वाटले होते की रडून थकून जाईल, पण ती तर राखेतून भरारी घेणाऱ्या फिनिक्स पक्ष्यासारखी झाली होती. अमोलने कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी ज्या अनामिक गुंतवणूकदाराच्या करारावर सही केली होती, त्यानुसार लिलावाची व्यवस्था आता पूर्णपणे त्यांच्या हातात गेली होती. अमोलला लिलावातून थोडे पैसे मिळण्याची आशा होती. लिलावाचा दिवस उजाडला. शहरातून अनेक उच्चभ्रू कलाप्रेमी आणि मोठे व्यावसायिक या ऐतिहासिक वास्तूत जमले होते, जी अमोलच्या कंपनीने भाड्याने घेतली होती. अमोल आणि प्रिया अतिशय तणावात होते. त्यांची कंपनी पूर्णपणे दुसऱ्याच्या नियंत्रणाखाली गेली होती आणि त्यांना फक्त एक लहानसा वाटा मिळणार होता. संध्याकाळ झाली आणि लिलाव सुरू झाला. लिलावाच्या मुख्य व्यासपीठावर सृजन गॅलरीची मालकीण आणि आंतरराष्ट्रीय आर्ट कन्सल्टंट स्वरा यांचे आगमन झाले. तिने एका डिझायनर साडीमध्ये अतिशय आत्मविश्वासाने आणि शांत, गंभीर चेहऱ्याने व्यासपीठावर प्रवेश केला.
अमोल, प्रिया आणि खाली बसलेली आई स्वराला पाहून पूर्णपणे स्तब्ध झाले. त्यांच्या डोळ्यांत अविश्वास, भीती आणि अपराधीपणाची भावना होती. "स्वरा, तू?" अमोलचा आवाज त्याच्या घशातच दाबला गेला. स्वराने त्याच्याकडे पाहिलेही नाही. ती थेट माईकसमोर उभी राहिली. "नमस्कार. मी स्वरा, सृजन गॅलरीची संस्थापक. आजचा हा लिलाव माझ्यासाठी केवळ एक व्यावसायिक नाही, तर आत्मसन्मान सिद्ध करण्याचा क्षण आहे." तिने शांतपणे पण स्पष्ट आवाजात घोषित केले. द्राक्षांचा वेल आणि झाडाचा हक्क लिलाव सुरू झाला. एक एक दुर्मिळ कलाकृती विकली जात होती. स्वरा शांतपणे लिलाव आयोजित करत होती. शेवटी सर्वात मौल्यवान आणि ऐतिहासिक कलाकृती लिलावासाठी सादर झाली. ती होती पणजीची सोन्याची मूर्ती असलेला तोच दागिना, जो 8 वर्षांपूर्वी अमोलच्या घरातून चोरला गेला होता आणि ज्याचा आरोप स्वरावर ठेवण्यात आला होता. तो दागिना पाहून अमोल आणि प्रिया यांना मोठा धक्का बसला. "स्वरा, हा दागिना तुझ्याकडे कसा?" अमोलने किंचाळून विचारले. स्वराने लिलाव थांबवला. तिने माईक हातात घेतला आणि तिच्या आवाजातील शांततेमुळे साऱ्या सभागृहात पिन ड्रॉप सायलेन्स झाला. "8 वर्षांपूर्वी याच दागिन्याच्या चोरीचा आरोप माझ्यावर माझ्या पोटच्या भावाने आणि भावजयेने लावला होता. मला चोर म्हणून हिणवले होते. आज मी सांगते, मी ती चोर नव्हते. पण मीच ती व्यक्ती होती जिने तो दागिना घरातून घेतला होता." सगळे लोक हादरले. अमोल आणि प्रिया पूर्णपणे गोंधळून गेले. स्वरा पुढे म्हणाली, "मी तो दागिना घेतला कारण मला खात्री होती की तो दागिना जर घरात राहिला तर अमोल आणि प्रिया पैशाच्या हव्यासापोटी तो गमावला जाईल आणि विकला जाईल. त्यामुळे मी माझ्या आत्मसन्मानाची पर्वा न करता माहेरची पारंपरिक ठेव वाचवण्यासाठी तो दागिना तात्पुरता माझ्या ताब्यात घेतला आणि बँकेच्या लॉकरमध्ये ठेवला." प्रिया रडू लागली. अमोलला आपल्या कृत्याची लाज वाटू लागली. स्वरा पुढे म्हणाली, "पण मी आज इथे केवळ स्पष्टीकरण देण्यासाठी उभी नाही. मी अमोलला कंपनीसोबत तो करार केला होता, तो केवळ त्याला वाचवण्यासाठी नव्हता. मला माझ्या अपमानाची किंमत वसूल करण्याची होती." आत्मसन्मानाचा लिलाव स्वराने माईक खाली ठेवला आणि एका मोठ्या पडद्याकडे बोट दाखवले. पडद्यावर एक दस्तऐवज झळकला. श्रीमती स्वरा रमेश देशमुख उर्फ पाटील यांना अमोल पाटील यांच्या संपूर्ण वडिलोपार्जित मालमत्तेचे हस्तांतरण. स्वराने अमोलकडे पाहिले. "अमोल, 8 वर्षांपूर्वी तू माझ्या आत्मसन्मानाची किंमत शून्य मानली होतीस. आज मी तुला दाखवून दिले की स्वराच्या आत्मसन्मानाची किंमत किती आहे. तू ज्या करारावर सही केली होतीस, तो करार केवळ कंपनीसाठी नव्हता, तर तुमच्या संपूर्ण मालमत्तेसाठी होता. मी ती अनामिक गुंतवणूकदार आहे, जिने तुमच्या कर्जातून तुमची सुटका केली." पाहणारे पाहतच राहिले. एका बहिणीने आपल्या भावाला आणि भावजयीला कर्जमुक्त करण्यासाठी त्यांची संपूर्ण मालमत्ता खरेदी केली होती. स्वरा पुढे म्हणाली, "मी हे सर्व तुम्हा दोघांना घरातून बाहेर काढण्यासाठी केले नाही. मी हे सिद्ध केले की जी बहीण चोर म्हणून हिणवली गेली, ती आज संपूर्ण कुटुंबाला वाचवणारी मालकीण बनू शकते." तिने तो सोन्याचा दागिना हातात घेतला. "अमोल, हा दागिना तुझ्या हातात देण्याआधी तू एक गोष्ट लक्षात ठेव. घरात द्राक्षाचा वेल लावला की त्याला झाडाचा आधार लागतो. मी ती वेल नाही, तर आधार देणारे झाड आहे. माझ्यावर चोरीचा आळ लावण्याऐवजी तू माझ्यावर विश्वास ठेवला असतास, तर आज ही परिस्थिती आली नसती." अमोल आणि प्रिया दोघेही व्यासपीठावर धावले. अमोल स्वराच्या पायावर कोसळला. "ताई, मला माफ कर. मी आंधळा झालो होतो. माझ्या स्वार्थापुढे मला तुझे प्रेम दिसलेच नाही. प्रियाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून मी देवासारख्या बहिणीला चोर म्हटले." प्रियाने रडत रडत स्वराकडे क्षमा मागितली. आईने स्वराला घट्ट मिठी मारली. स्वरा म्हणाली, "माझ्या बहिणीच्या नात्याला मी विकू शकत नाही. अमोल, मी ही मालमत्ता माझ्या नावावर ठेवीन, पण तुम्ही याच घरात राहाल आणि माझ्यासोबत व्यवसायात काम कराल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आत्मसन्मानावर एखादा डाग लागला की तो पुसण्यासाठी संपूर्ण आयुष्य द्यावे लागते." स्वराने तो पणजीचा ऐतिहासिक दागिना अमोलच्या हातात दिला आणि त्याला सांगितले, "हा दागिना नाही अमोल, हा आपल्या घराचा विश्वास आहे. तो जप." सगळे पाहणारे स्वराचे आणि अविश्वसनीय कृत्य पाहतच राहिले. तिने केवळ भावाला क्षमा केली नाही, तर त्याला कर्जमुक्त करून आत्मसन्मान काय असतो हे दाखवून दिले. एका प्रसिद्ध वर्तमानपत्रात तिने एक जाहिरात पाहिली. ऐतिहासिक कलाकृतींचा लिलाव लवकरच पुणे शहरात होणार होता आणि लिलावाची व्यवस्था अमोलच्या कंपनीने घेतली होती. पण कंपनी दिवाळखोरीत असल्याने त्याच्याकडे लिलाव पुढे नेण्यासाठी पुरेसा पैसा नव्हता. स्वराला समजले की हीच संधी आहे. स्वराने त्वरित अमोलच्या कंपनीशी संपर्क साधला. पण आपली खरी ओळख न सांगता तिने एका मोठ्या अनामी गुंतवणूकदाराची प्रतिनिधी म्हणून अमोलशी भेट घेतली. भेट झाली तेव्हा अमोल तिला ओळखू शकला नाही. तिने आपला चेहरा व्यवस्थित झाकलेला होता आणि व्यावसायिक वेशभूषा केली होती. "सर, आमच्या गुंतवणूकदाराला तुमच्या कंपनीच्या ऐतिहासिक लिलाव प्रकल्पात स्वारस्य आहे. आम्ही तुम्हाला तुमच्या कर्जातून बाहेर काढू शकतो. पण आमची एक अट आहे." स्वराच्या प्रतिनिधीच्या आवाजात कणखरता होती. अमोल आशाळभूतपणे म्हणाला, "कोणती अट?" स्वरा प्रतिनिधी, तुम्ही तुमच्या कौटुंबिक मालमत्तेची काही भाग आमच्या गुंतवणूकदाराला विक्री करण्याच्या करारावर सही केली पाहिजे. हे एक सांकेतिक मूल्य असेल, पण ते तुमच्या भविष्यातील सर्व कर्जाची जबाबदारी घेईल. अमोलने विचार केला. घरात आता काहीच नाहीये. कर्जातून मुक्तता होत असेल तर काय हरकत आहे? त्याने डोळे मिटून त्या करारावर सही केली. स्वराने स्वतःला सिद्ध करून दाखवले. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल, वाचल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जो कोणी चॅनलवर नवीन आला असेल तर अशाच हृदयस्पर्शी कथा पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.